रंग यशाचे उधळीत जाऊ, रंग सुखाचे फुलवीत जाऊ. विविध छतांनी जग रंगवाया, आनंद जल्लोष मनी जागवाया. ऑनलाईन आहे ही तुमचे मल्टिव्हर्सिटी ऑफ सक्सेस. सुसज्ज आहे, समर्थ आहे, संमत आहे प्रशिक्षण. ऑनलाईन आहे ही तुमची मल्टिव्हर्सिटी ऑफ सक्सेस, ऑफ सक्सेस. जगातली पहिली यशाची शाळा.
नमस्कार. मल्टिव्हर्सिटी ऑफ सक्सेस या NGOच्या, या ट्रेनिंग पोर्टलच्या फाउंडर, संस्थापिका Dr. Rekhaa Kale त्यांच्याशी आपण आता बोलत आहोत. तर थोडक्यात जाणून घेऊया मल्टिव्हर्सिटी ऑफ सक्सेस बद्दल. नमस्कार रेखा मॅम.
नमस्कार.
तुम्ही जर आम्हाला सांगू शकाल का, मल्टिव्हर्सिटी ऑफ सक्सेस असं त्याच्या टॅगलाईन मध्ये आहे, जगातली पहिली यशाची शाळा.
होय.
तर मल्टिव्हर्सिटी ऑफ सक्सेस ही जगातली पहिली यशाची शाळा, तर त्याच्यामध्ये काय काय कोर्सेस तुम्ही देत आहात, तर त्याच्याबद्दल थोडी माहिती द्या आणि थोडी माहिती मल्टिव्हर्सिटी ऑफ सक्सेस कशी सुरुवात झाली त्याच्याबद्दल द्या.
नक्की. आता काय आहे की मुळामध्ये माझी ट्रेनिंग मधली सुरुवात म्हणजे मी कॉलेजमधलं शिकवणं वगैरे ठीक आहे, पण इंडिव्हिज्युअल ॲज अ ट्रेनर म्हणून जेव्हा एस्टॅब्लिश व्हायला लागले तेव्हा I started with alternate medicine आणि रेकी. आता या अल्टरनेट मेडिसिन आणि recce is all about healing, medicineless treatment. पण ते करत असता असता माझ्या लक्षात आलं की माणसांना ना यशस्वी व्हायचं असतं, पण यशस्वी होता येत नाही. कारण यशस्वी व्हायला कोणी शिकवत नाही. आणि म्हणून आपण मल्टिव्हर्सिटी ऑफ सक्सेस ही ऑर्गनायझेशन चालू केली आणि आता त्याचं आपलं प्रॉपर multiversityofsuccess.in हे ऑनलाईन ट्रेनिंग पोर्टल आहे.
ट्रेनिंग पोर्टलचं.
म्हणजे ही जगातली पहिली यशाची शाळा आहे.
शाळा.
It is a registered portal. Okay, registered company you can say.
हा हा
आणि याचं मूळ म्हणजे त्याचा फंडा असा, याच्यात आपल्याकडे you name the course and you can get it असं. बरं, एवढंच नाही तर वेगळे वेगळे ट्रेनर आपल्या अम्ब्रेलाच्या खाली येऊन त्यांची ट्रेनिंग पण देऊ शकतात. म्हणजे मी एकटी देते असं नाही, अनेक ट्रेनर्स त्यांची ट्रेनिंग इथे देऊ शकतात.
देऊ शकतात.
पण ह्याच्यामध्ये एक आहे, वेगळ्या वेगळ्या कॅटेगरीज आहेत. जर कॅटेगरी नसेल तर आपण ती ऍड करू शकतो, पण पोर्टल आपलंच आहे. मात्र जगात यशस्वी होण्याकरता ज्या ज्या गोष्टी लागतात त्या त्या सगळ्या तुम्हाला मल्टिव्हर्सिटी ऑफ सक्सेस मध्ये मिळतात.
या हो. खूप छान.
That way.
आणि आतापर्यंत असं कुठलं वेबसाईट किंवा असं ट्रेनिंग पोर्टल बघितलेलं नाही की जिथे अशा सगळ्या गोष्टी एकत्र मिळतील.
आणि मुख्य म्हणजे आपण भारतात आहोत, त्याच्यामुळे मराठीमध्ये, हिंदीमध्ये आणि आपल्या आणखीन एका साईटचं विशेष माहितीये, जगातल्या कुठच्याही भाषेत आपली साईट बघता येते.
साईट पाहता येते, हो.
That is one more thing. तर हा सगळा जो प्रकार आहे याच्यामुळे आपले काही कोर्सेस मराठीमध्ये आहेत, काही इंग्लिशमध्ये आहेत, काही हिंदीमध्ये आहेत. तर मला गुजराती आलं नाही, माझ्याकडे गुजराती ट्रेनर आपल्याकडे अजून आले नाहीये, पण अदरवाईज गुजराती, तमिळ, तेलुगू, आंध्र, कुठच्या पण भाषेत ट्रेनिंग येऊ शकतात. It's always a welcome.
आणि अगदी तुमच्या भारताच्या बाहेर, इंडियाच्या बाहेरच्या स्टुडंट्सनी पण त्यांचे कोर्सेस किंवा त्यांचे products,
हो, ते पण टाकू शकतात. आणि मुख्य म्हणजे काय माहितीये, ट्रेनर्स करता रेकॉर्डेड प्रोग्राम जर टाकले तर it is a passive source of income for them. Passive source of income म्हणजे कसं, तुम्ही ट्रेनिंग प्रोग्राम टाकलाय, अप केलाय, फाईन, लोक तो ट्रेनिंग प्रोग्राम घेणार, तो बघणार, रेकॉर्डेड असेल तेव्हा.
रेकॉर्डेड असेल.
तो ट्रेनिंग प्रोग्राम घेणार, बघणार, ते बघताना ते तुम्हाला फी भरणार, ते साईटवर बघणार. तुमची ट्रेनिंगची जी काही फी असते त्या साईटच्या ह्याच्याप्रमाणे, as per the what you say rules, त्याच्यातलं जे हँडलिंग चार्जेस असतात तेवढे काढून बाकीची अमाऊंट साईटच्या थ्रू तुमच्या अकाउंटमध्ये पाठवून दिली जाते.
अकाउंटला पाठवून दिली. हो.
म्हणजे एखाद्या ट्रेनरनी जर का एक दोन चांगले सॉलिड ट्रेनिंग प्रोग्राम्स टाकले त्याच्यावर,
हा हा
तर त्याच्यानंतर तो घर बसल्या हजारो, कदाचित लाखो सुद्धा कमावू शकतो.
हे आपल्या मराठी ट्रेनर्स करता किंवा आपल्या भारतीय ट्रेनर्स करता हा प्लॅटफॉर्म उभा केलेला आहे.
हे खूप छान आहे. म्हणजे तुम्ही
फक्त ते ट्रेनिंग इकडे आपल्या बॅकएंडनी, आपल्या म्हणजे ऍडमिन लोकांनी ते आपण लोकांनी ऍक्सेप्ट केलं गेलं पाहिजे.
पण त्यासाठी मग तुम्हाला कॉन्टॅक्ट कसं करायचं?
साईटवरती जाऊन ट्रेनर म्हणून रजिस्टर करायचं.
साईटवर.
आणि ट्रेनर म्हणून तुम्ही रजिस्टर केलं की तुम्हाला एक ईमेल येतो साईटवरून ऑटोमेटेड. तो ईमेल आल्यावरती त्या ईमेलच्या थ्रू तुम्ही तुमचा अकाउंट ऍक्टिव्हेट करायचा. मग त्याच्यानंतर तिथे ट्रेनर्स गाईडलाईन म्हणून एक फ्री ट्रेनिंग प्रोग्राम आहे, तो बघा. त्याच्यामध्ये तुम्ही काय करा आणि काय करू नका हे दिलेलं आहे. आणि त्याप्रमाणे तुम्ही तुमचा ट्रेनिंग प्रोग्राम तयार करा आणि तो ट्रेनिंग प्रोग्राम तुम्ही अपलोड करा.
ओके.
अपलोड झालेला दिसला की तो बॅक एंडला कळतो, कारण तो बॅक एंडला ऍडमिननी पब्लिश केल्याशिवाय तो पब्लिश होणार नाही.
पब्लिश होणार नाही.
त्याच्यामुळे तो मागे ऍडमिन पॅनल आपला एक्झामिन करतो, तो ट्रेनिंग प्रोग्राम परफेक्ट आहे ना.
हां. हां, हां.
त्याच्यामध्ये काही कमी असेल तर ट्रेनरला त्याच्या ईमेलवर कळवलं जातं की तुझ्या प्रोग्राममध्ये या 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 गोष्टी कमी आहेत, त्या कंप्लीट करा आणि मग अपलोड करा.
हां, हां. खूप छान. म्हणजे ह्याच्यावर कोणीही त्यांचे कोर्सेस, त्यांची क्वालिटी वर्क ते इथे अपलोड करू शकतात.
Right. Yeah, so that is the best part. आणि म्हणून मल्टिव्हर्सिटी ऑफ सक्सेस हा सगळ्या लोकांना सोर्स ऑफ इन्कम म्हणून उपयोग होऊ शकतो. या, ओके. सो
खूपच छान आहे हे. आणि मल्टिव्हर्सिटी ऑफ सक्सेसवर तुम्हाला हवा तो कोर्स तुम्ही अवेलेबल आहे.
हो.
तर त्यासाठी त्या साईटवर जाऊन नक्की पहा.
Yes. .in.
www.multiversityofsuccess.in he website आहे आणि तुमचा फीडबॅक आम्हाला नक्की द्या. तुम्हाला त्या साईटवर तुमचे कोर्सेस मिळाले का, तुम्ही कोर्सेस केले का आणि तुम्हाला साईट कशी वाटली. आम्हाला तुमच्या कमेंट्सचं किंवा तुमच्या सजेशनचं आम्ही स्वागत करू आणि जर काही सजेशन असतील त्याच्याप्रमाणे आम्ही पुढे करेक्शन करायचा आम्ही प्रयत्न करू.
Yes. Yes.
तोपर्यंत नमस्कार.
रंग यशाचे उधळीत जाऊ, रंग सुखाचे फुलवीत जाऊ. विविध छतांनी जग रंगवाया, आनंद जल्लोष मनी जागवाया. ऑनलाईन आहे ही तुमचे मल्टिव्हर्सिटी ऑफ सक्सेस. सुसज्ज आहे, समर्थ आहे, संमत आहे प्रशिक्षण. ऑनलाईन आहे ही तुमची मल्टिव्हर्सिटी ऑफ सक्सेस, of success. जगातली पहिली यशाची शाळा.